मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आज 1 जुलैपासून फॉर्म सुरू. ही कागदपत्र तयार ठेवा. मिळणार 1500 रुपये. सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यक आहे. योजनेचा लाभ ऑनलाईन अर्ज सुरू. लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याच्या अधिवासी रहिवासी असावा. महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला असावा. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमाणपत्र दाखवावे. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावा. बँक खाते पासबुक पहिल्या पानावरचे छायाचित्र, पासपोर्ट साईज आवश्यक फोटो, रेशन कार्ड. सदर योजनेच्या अटी शर्ती पाळणे आवश्यक आहे. हमीपत्र. सदर योजनेचा लाभार्थी मिळेल खालील कागदपत्र आवश्यक आहे. संपूर्ण कागदपत्र डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, तर आपण सविस्तर माहिती वाचून फॉर्म भरावा.